नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. पी एफ धारक सरकारी तसेच खाजगी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी काय आहे सविस्तर जाणून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर पी एफ धारक सरकारी म्हणजेच खाजगी कर्मचाऱ्यांसाठी मोठी महत्त्वपूर्ण अपडेट येत आहे, ती म्हणजे पी एफ खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा आता वाढवण्यात आली आहे. यापूर्वी पी एफ धारकांना एकाच वेळी पन्नास हजार रुपये काढण्याची मर्यादा होती, परंतु आता सदर पी एफ खात्यातून एक लाख रुपये एकाच वेळी काढता येणार आहेत. त्याचबरोबर नोकरीला लागल्यापासून सहा महिन्याच्या आतमध्ये देखील कर्मचाऱ्यांना आता पैसे काढता येणार आहे. सदरच्या बदलामुळे पी एफ धारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. यापूर्वी सदर खात्यातून केवळ पन्नास हजार रुपयाची मर्यादा असल्याने कर्मचाऱ्यांच्या गरजा पूर्ण होत नव्हत्या. यामुळे सदर मर्यादा एक लाखपर्यंत वाढवण्यात आली. पी एफ खात्यातून कर्मचाऱ्यांना वैद्यकीय कारण, खरेदी, घर खरेदी, कर घरबांधणी तसेच मुलांच्या शिक्षणाकरिता तसेच लग्नासाठी काढता येते. त्याचबरोबर ई पी एफ ओ मार्फत कर्मचाऱ्यांना पैसे काढण्याची किचकट व्यवस्था दूर करून केवळ एका अर्जाच्या माध्यमातून पैसे काढता येणार आहे. याकरिता कर्मचाऱ्यांना फॉर्म नंबर एकतीस भरून द्यावा लागेल, ज्यामध्ये कोणते कारण आहे त्याबाबत प्रमाणपत्र जसे वैद्यकीय कारणासाठी वैद्यकीय प्रमाणपत्र, लग्न करण्यासाठी लग्नपत्रिका, घर खरेदीकरिता गरिबी खत अशा प्रकारच्या कागदपत्र सदर फॉर्मसोबत जोडणे अनिवार्य असेल. सदर निर्णयामुळे पी एफ धारकांना मोठा दिलासा प्राप्त झाला आहे, कारण पैसे काढण्याची मर्यादा चक्क दुपटीने वाढवण्यात आली आहे. तर खाजगी आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही एक चांगली बातमी आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून कळवा. आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.